काल परवा झालेल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असेल की जे महायुतीनं एकतर्फी जागा निवडून आणल्यात असंच म्हणावं लागेल, कारण प्रचंड जनतेमध्ये आक्रोश होता आणि जनता सरकारवर, महायुती सरकारवर नाराज होती. तरी देखील एवढ्या जागा येतात कशा हे स्पष्ट आहे. आपण काही पश्चिम महाराष्ट्रात काही गावामध्ये पाहिलं असेल की त्यांनी मागणी केलेली आहे की मतदान हे EVM हटवून बॅलेट पेपरवर झालं पाहिजे, परंतु तिथं देशाचे गृहमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील, त्यांनी दबाव आणून ते EVM मशीनऐवजी बॅलेट पेपरवर मतदान घेण्यास बंदी घातलेली आहे. त्याच्यामुळं स्पष्ट झालेलं आहे की ह्या मशीनमध्ये 100% घोळ आहे, त्यात काही वाद नाही. आणि त्यासाठी आम्ही जिल्हा काँग्रेस कमिटी असेल, आमचे मार्गदर्शक BR काका कदम साहेब असतील, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निरंजन भाऊ पावडे असतील आणि संपूर्ण आमची युवक काँग्रेसची टीम असेल, आम्ही ही मोहीम हातात घेतलेली आहे की बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे, EVM हटली पाहिजे आणि देश हा वाचला पाहिजे. त्याच्या संदर्भात आम्ही स्वाक्षरी मोहीम ही राबवलेली आहे आणि येणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असतील, महापालिकेच्या असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती त्यामध्ये असतील आणि नंतर लोकसभेच्याही आणि विधानसभेच्याही येणाऱ्या प्रत्येक निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरच झाल्या पाहिजेत, अशी आमची युवक काँग्रेसची आणि जिल्हा काँग्रेस कमिटी, फादर काँग्रेसची, सगळं काँग्रेस कमिटीची मागणी आहे. त्याच्या संदर्भात आम्ही स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे.
नांदेड तालुकाच्या वतीने मी निरंजन पवडे, तालुकाध्यक्ष, स्वाक्षर मोहीम राबवित आहे. देश देश बचाव EVM हटाव ही मोहीम पक्षाच्या आदेशावरून राबवत आहे.
बॅलेट पेपरमध्ये
बॅलेट पेपर मतदान घ्या ही मागणी. उपस्थित चांगलं आहे. आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष BR काका, विष्णू पावडे, सरपंच गोविंदराव, चांगला परिस्थिती आहे.
त्या परभणीत जी घटना झाली त्याचा आम्ही निषेध करतो काँग्रेसतर्फे. त्या घटनेचा मागच्या विधानसभेला EVM मशीनमध्ये गडबड झाली, मतदान केलेले माणसं म्हणतात आम्ही मतदान तुम्हाला केलं पण पडलं नाही. कारण काय, बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून जे अधिकार दिलेत ते मतदानाचे अधिकार फार मोठे आहेत. त्या मतदानाच्या ज्यानं मतदान केलं त्याच्यासोबत मशीननं बेमानी केली, मॅनेज केलं, लाजिरवाणी गोष्ट आहे, लोकशाहीला शोभत नाही. आमचा काँग्रेसची मोहीम आहे की पुढचे येणारे इलेक्शन कुठलंही असो बॅलेट पेपर झालं पाहिजे आणि EVM machine पुन्हा वापरात येऊ नये. तर त्याच्या माध्यमातून कालचा विजय आहे त्याचा EVM मशीनबद्दल झाला बरं का. मतदान केलेलं नाही, त्यांच्यामध्ये उत्साह नाही, डायरेक्ट मंत्रिमंडळ माणसं त्यांचे गेले बरं का, परंतु त्यांनी मशीन वापरली नसती तर त्यांचा विजय झाला नसता हे त्यांना माहीत होतं, म्हणून त्यांनी मशीनचा वापर केला.